आज लक्ष्मी मंदिरामध्ये श्री सार्वजनिक गणेशोत्सव महामंडळाची बैठक या ठिकाणी पार पडली. आता दीड दोन महिन्यामध्ये सत्तावीस ऑगस्टला गणेशोत्सव आहे आणि हा मला वाटतंय कर्नाटकामध्ये, महाराष्ट्रामध्ये आणि गोव्यामध्ये थाटामाटात साजरा केला जातो. त्या संदर्भामध्ये आपले जे महामंडळाच्या वतीने जे आम्ही निवेदन देत असतो अ, दरवर्षी प्रकारे, तसंच ह्या वर्षी प्रकारे गेल्या येत्या शुक्रवारी आम्ही ह्या मिटिंगमध्ये महामंडळाच्या वतीनं निर्णय घेतलेला आहे की जे आता मागच्या वेळेला जे गणेशोत्सव सुरुवात व्हायच्या अगोदर ते खांबे घातले होते आजूबाजून, त्या प्रकारचे खांबे, कारण की गणपतीच्या मूर्त्या मला वाटते बारा तेरा फूट असल्या कारणानं ती जवळपास पंधरा फूटला येऊन- उंचीला येऊन लागते आणि तो हेस्कॉमच्या वायरांचा प्रॉब्लेम होतोय. तर मिरवणूक गणपती आणतेवेळी आणि विसर्जन करतेवेळी हा मिरवणुकीला प्रॉब्लेम होऊ नये म्हणून येत्या शुक्रवारी महामंडळाच्या वतीनं त्या ठिकाणी हेस्कॉम ए डबल ला निवेदन देण्या- देण्यात येणार आहे. संपूर्ण सर्व महामंडळाचे पदाधिकारी या ठिकाणी उपस्थित असणार आहेत आणि नंतरला त्या ठिकाणी सर्व संपूर्ण महामंडळाच्या वतीनं आम्ही पोलीस प्रशासन असतील किंवा तहसीलदार, संबंधित जे अधिकारी आहेत त्यांना आम्ही विनंती करणार आहे, कारण की बऱ्याचशा महामंडळाच्या पदाधिकाऱ्यांचं सिंगल विंडो व्हावं, कारण की एकदा स्टेशनला गेलं तर मला वाटते तीन ते चार वेळा त्या ठिकाणी फेऱ्या मारावा मारावा मिळतंय. तर आमच्या संपूर्ण महामंडळाच्या वतीनं तहसीलदार असो, पी आय असो, डीवायएसपी असो, त्यांना आम्ही विनंती करणार आहे की लवकर लवकर ते परमिशन सुद्धा लवकर लवकर मिळावं आणि ते करत म्युन्सिपाल्टीचे आमचे स्टँडिंग कमिटी चेअरमन नवनिर्वाचित अप्पायना कोडोळे त्यांच्या मार्गदर्शनाखाली, नारायण ओगले, अमृत पाटील त्या ठिकाणी आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली जे आमची विसर्जनच्या कालावधीत जे त्या ठिकाणी नदीकडे सुविधा लागणार आहे, म्हणजे जसं की जेसी आपलं क्रेन असो, ते क्रेनची व्यवस्था त्या ठिकाणी संपूर्ण लोकांनी क- करावं आणि अ, परत महामंडळाची बैठक अ, व्हाय- जायचं असेल तर स- संपूर्ण महामंडळाच्या पदाधिकाऱ्यांनी उपस्थित राहण्याचे आवाहन महामंडळाच्या वतीने केलेलं आहे.